नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळचे वाजलेले आहेत, 5 वाजलेले आहेत. बघा, 5 वाजून 20 मिनिटं झालेली आहेत. पापड उद्योग काही सोपा नाही आहे. सहज आपण म्हणतो की पापड खूप स्वस्त आहेत, 120 रुपये भेटत आहेत, 150 रुपये भेटत आहेत, महिला सहज बोलून जातात. पण जो कष्ट करतो त्याला कळतं किंमत काय आहे ती. तर सकाळच्या 5 वाजून 20 मिनटं झालेली आहेत आणि सकाळचे पीठ तयार करते, कारण महिला जर आल्या तर त्यांना पीठ नाही आहे. तर सकाळी मी 4 वाजेपासून उठलेली होती. मला आत्ता उठले सहज, तर त्यांनी लगेच माझा व्हिडिओ केला की ताईंना पण समजू दे पापड उद्योग कसा असतो ते. आणि बाहेर बघू शकता तुम्ही, सगळं काळोख आहे, अजून उजेड बिलकुल पडलेला नाही आहे. तर काही महिला आणि काही दादा सहज बोलून जातात की ताई पापड खूप महाग आहेत तुमचेवाले. तर महाग असतात तर त्याच्या मागे काहीतरी आमची मेहनत असते, तर ती मेहनतचेच पैसा असतो तो. आणि प्युअर नागलीचा पापड आहे, प्युअर नागलीचा पापड असल्यामुळे ते आपल्याला 200-250 रुपये आपल्याला तो भाव ठेवावाच लागतो. आणि आजकाल आता आपल्या भागात नागलीसुद्धा खूप महाग झालेली आहे. मागच्या 2 वर्षापूर्वी 18, 20, 25 रुपये असे किलोने भेटत होते, तर आता आजचा भाव 70 रुपये भाव झालेला आहे. त्याच्यामुळे नागलीचा पण भाव वाढलेला आहे, तर आपल्या पण इकडे भाव वाढलेला आहे पापडचा. त्याच्यामुळे आपले सगळे पापड पण क्वालिटीचेच असतात, काही मिक्स वगैरे राहत नाही, त्याच्यामुळे आपला भाव जास्तच आहे. घरगुती जे महिला आहेत त्यांना चांगला जर पापड खायचा असेल दादा किंवा ताई, तर त्यांनी क्वालिटीचाच माल घ्यायचा. ज्यांना मिक्स माल घ्यायचा आहे, कचरा माल, तर त्यांना 150 रुपये पण माल भेटतो, कारण त्याच्यात तांदूळ मिक्स असतो किंवा गहू मिक्स असतो. तर सकाळचं बघा माझं असं रुटीन असतं, रोजचं रुटीन असतं माझं.